नमस्कार, मी कोमल पाटील, एबी मराठी न्यूज मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या महाद्वार घाट परिसरामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर माझ्या मागे अ, पुंडलिक मंदिर आणि इतर काही अ, मंदिर आहेत जी अ, बऱ्यापैकी पाण्याखाली गेलेली दिसत आहेत. आपण जर महाद्वारची कालची परिस्थिती पाहिली तर काल अ, काही प- प्रमाणात पायऱ्यावर पाणी शिरलेलं होतं. मात्र आता जर आपण पाहिलं तर पाणी फुगून प्रचंड प्रमाणात पाणी जे आहे ते अ, वर आ- सरकलेलं दिसत आहे. अ, त्यामुळे अ, स- खरं तर आपण पाहिलं तर आज सकाळी दहा वाजता उजनीतून एक लाख चाळीस हजार क्युसेक एवढा विसर्ग पाण्याचा सुरू झालेला आहे. दुसरीकडे वीर धरणातून जवळपास पंधरा हजार क्युसेकने पाणी अ, जे आहे ते सोडण्यात येत आहे. मात्र काल पावणे दोन लाखाचा जो विसर्ग सोडला गेलेला आहे तो अजूनही पंढरपुरात आलेला नाहीये. त्यामुळे नक्कीच हे जे पाणी आहे ते फुगण्याची दाट शक्यता आहे. जवळपासच्या ज्या आपण अ, वस्त्या पाहिल्यात किंवा अ, काही अ, लोक पाहिलेत तर यांचं स्थलांतरण करण्याचं काम सुरू आहे, कारण अ, त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अ, निर्माण होतो या ठिकाणी. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर पुंडलिक मंदिराचा जवळपास फक्त कळस आपल्याला दिस- दिसतो आहे. प्रचंड प्रमाणात पाणी जे आहे अ, ते फुगलेलं आहे आणि तरी देखील अ, भाविक काही आहेत ते अ, पायरीवरून दर्शन घेऊन किंवा स्नान करून जे आहे अ, ते अ, आपल्याला जाताना दिसत आहेत. दुसरीकडे जर आपण इस्कॉन टेम्पल पाहिलं तर अ, इस्कॉन टेम्पलचे देखील काही जे छोटी मंदिरं आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे एकंदरीतच अ, जी प- परिस्थिती आहे ती चौथ्यांदा अ, पंढर प- पंढरपूरमध्ये अ, जो पूर आहे तो आलेला आहे असं म्हणावं लागेल. अ, खरं तर अ, नागरिकांनी नक्कीच सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण अ, पाणी अ, वाढण्याची नक्कीच शक्यता आहे. त्यामुळे जी ही मंदिरं आज दिसत आहेत ती कदाचित उद्या दिसत आहेत की नाही असा प्रश्न खरं तर अ, इथे अ, निर्माण होतोय. त्यामुळे अ, पाण्याच्या अपडेट्स ज्या आहेत त्या वेळोवेळी अ, जाणून घेत राहू. पाहत रहा एबी मराठी न्यूज पंढरपूर.